संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी जालन्यातल्या बदनापूर तालुक्यातील अकोला गावामध्ये एका शेतकऱ्यानं शोले स्टाईल आंदोलन सुरू केलेलं आहे काल दुपारपासनं या शेतकऱ्याचं सरकारी विहिरीमध्ये खाट टाकून हे आंदोलन सध्या सुरू आहे काल प्रशासनातील पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांच्या आंदोलनाला भेट दिली होती आणि परिसरातील सर्व शेतकरी जे आहेत ते आता त्यांच्या आंदोलनाला या ठिकाणी भेट देत आहे शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी यासाठी तेवीस मार्च रोजी या शेतकऱ्यांना मुंबई येथे देखील आंदोलन केलं होतं त्यानंतर काल दुपारी अडीच वाजल्यापासनं या शेतकऱ्याचं या ठिकाणी सरकारी विहिरीमध्ये खाट टाकून हे अनोखं आंदोलन सुरू आहे आपण त्या शेतकऱ्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया दादा कशासाठी आंदोलन सुरू आहे आणि नेमकी काय प्रमुख मागण्या काय महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी जसं निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लोकांना आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार सत्तेत आल्याबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू परंतु आतापर्यंत दोन अधिवेशन झाले परंतु दोन्ही अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसले गेले याच्या अगोदर आम्ही नागपूरलाही आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत निवेदन पोहोचवलं परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही त्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की आता शेतकऱ्याला अधिवेशन चालू आणि त्याच्या अगोदर कर्जमाफी मिळावी म्हणून आम्ही पुन्हा बदनापूर तहसील कार्यालय ते हनुमान आंदोलन केलं होतं आणि तिथं सुद्धा या तालुक्याचे सन्माननीय आमदार साहेब यांनी सांगितलं होतं की जो काही कर्जमाफीचा प्रश्न आहे आम्ही स्वतः तिथं मंत्रालयात मांडतो आणि कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे असं आमचंही मत आहे परंतु तुम्ही उपोषण सोडा आणि तेव्हा आम्ही त्यांच्या मान्यवरून उपोषण स्थगित केलं परंतु येत्या अधिवेशनात या जे अधिवेशन झालं या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात कोणत्याच राजकीय नेत्याने कोणत्याच प्रकारचं भाष्य केलं नाही म्हणजे थोडक्यात शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी चालू आहे झालं जवळजवळ जा आम्ही सहा महिन्यापासून कर्जमाफीचा लढा लढू लागलेलो आहे जर यांच्याकडून होतच नव्हतं तर यांनी म्हणालच नाही पाहिजे आम्ही कर्जमाफी करू म्हणून कालच आम्ही मंत्रालयात गेलो मंत्रालयात गेल्यानंतर आम्ही जसं की आमच्या अतिरेक्यासारखी वागणूक आम्हाला मिळाली आम्ही फक्त त्यांचा जाहीरनामा तिथं उधळला तिथल्या पोलिसांनी आम्हाला पकडलं आणि अटक करून टाकली त्याच्यानंतर आम्हाला तिथं सांगण्यात आलं की तुम्हाला आता कायमस्वरूपी मंत्रालयातून तुम्हाला येता येणार नाही मंत्रालयात तुमच्यावर बंदी घातली मी महाराष्ट्र राज्याचा भारताचा नागरिक असताना मला मंत्रालयात बंदी कसं काय मी तिथे काय केलं होतं काय बॉम्ब थोडा फोडला होता एखादा आणि इथं जे काय आता आम्ही मग रस्त्याने येताना पण आम्हाला बातमी माहीत झाली की निकळत येथील एका शेतकऱ्यानं कर्जाच्या वजापैकी आत्महत्या केली आणि म्हणून या ठिकाणी मी जरी असलो परिसरात तालुक्यातलाच आहे परंतु माझ्या तालुक्यातला ता शेतकरी आज आत्महत्या करू लागलेला आहे मग यांच्या प्रश्नाला वाचा कोण आणि जर अशा आत्महत्या जर होतच राहिलं तर या ठिकाणी या शेतकऱ्याच्या किती कबरी आता सरकार बांधणार आहे हा माझा प्रश्न महत्वाचा तुम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे आणि प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांनी तुम्हाला भेट दिली का काही समजून सांगण्याचा प्रयत्न केला काल अडीच वाजेपासून इथं आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे आणि अडीच वाज्यापासून आम्ही शिलदार मॅडम यांना निवेदन दिलेले परंतु बदनापूर पोलीस स्टेशनचे पीआय सुधाम भागवत साहेब यांना आम्ही निवेदन घेऊन गेलो असता त्यांनी त्या निवेदनाची खिल्ली उडवली आणि त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं नाही त्यांच्या अधिकारी आले ते इथं एक एक दोन दोन मिनिट आपल्या अर्ध्या अर्ध्या तासाला एक एक तासाला येतात फोटो काढतात आणि कुठतरी जाऊन बसतात तिकडे चहा पाणी घेत हे पण इथं काही असं त्यांचं लक्ष नाही याकडं म्हणजे त्यांनी शेतकरी म्हणजे मला तरी असं वाटू लागलं की हे जे काही पोलीसवाले नेमकं यांच्या आमच्यासोबत दुश्मनी काय हेच कळत नाही आमच्या पुढची भूमिका काय आता पुढची भूमिका एकच आहे की जर या ठिकाणी येऊन ही जी काही विहीर आहे ही शेतकरी कर्जमाफीसाठी ऐतिहासिक विर होणार आहे याच विहीर इथून कर्जमाफी झाली तर ठीक आहे जर येत येऊन आम्हाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री किंवा प्रशासनातले जे काही लोक असतील त्यांनी या ठिकाणी लेखी आश्वासन जाऊ की एवढ्या दिवसात आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करतो तरच आंदोलन सुटेल अजून दोन दिवस दो वा, दो दो मी वाट पाहिन दोन दिवसात जर कधी माझी परिस्थिती जर बिघडली मला इथून कोणी दवाखान्यात वगैरे न्यायचा प्रयत्न करू नये जी काही तुमची व्यवस्था असेल तिथं चेकअप करावं नसता मी या ठिकाणी खाली जवळपास अजून इथून जो वीस पंचवीस फुट ही विहिरी इथून मी सरळ निसतो असं खाली लुंडकलो की पडून जाणार या विहिरीमध्ये आणि त्याच्यानंतर कदाचित जे होईल ते होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील नक्कीच आपण जर पाहिलं तर जालन्यातल्या अकोला गावामध्ये या शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमाफीसाठी जे आहे ते एक अनोखं आंदोलन सुरू आहे जर शेतकऱ्यांची कर्जमाफीचा आश्वासन शेतकऱ्यांना सरकारने दिलं नाही तर याच विहिरीत खाईल असा गंभीर इशारा देखील या शेतकऱ्यांनी गावातले काही स्थानिक नागरिक देखील आपल्यासोबत दादा काय सांगाल केव्हापासून नेमकी आंदोलन सुरू आहे आणि गावकऱ्यांचा कसा प्रतिसाद मिळतो या आंदोलनाला काल पाच पण सुरुवात झाली पंधरा तास चालू आहे आणि गावकऱ्यांचा आणि येथील परिसरातील तालुक्याचा भरपूर पाठिंबा आहे आणि राहिला विषय सरकारला आणि या शासनाला आम्हाला अल्टिमेटम द्यायचं आम्हाला कालपासनं इथं कोणताही प्रशासनाचा अधिकारी कोणतं शिष्टमंडळ इथं आलेलं नाही इथं जर येत्या बारा तासामध्ये कोणतं एखादं शिष्टमंडळ इथं नाही आलं प्रशासनाचं तर आम्ही इथं शेतकरी आणि स्वराज्य संघटनेच्या वतीनं आम्ही पाहायला दोऱ्या बांधून या याविरुद्ध आम्ही उड्या मारू आम्ही हा अल्टिमेटम आम्ही बारा तास आतमध्ये देतो आम्ही सरकारला अजून काही गावकरी आता काय सांगाल किंवा नाही नेमके आंदोलन सुरू आहे आणि या शेतकऱ्याच्या काय मागण्या आहेत आणि गावकऱ्यांचा कसा प्रतिसाद प्रशासनानं कोणी भेट दिली का या ठिकाणी रात्री दोन पोलीस वाले आले होते टालाटे आले होते शेतकऱ्याचा संपूर्ण पाठिंबा आहे त्यांची मागणी एकच आहे शेतकऱ्याचा सरसकट कर्ज माफी व्हा त्यासाठी शेतकऱ्यांनी पाठिंबा दिलेला आहे इथलं कसलंही दुसरं राजकारण नाही त्यामुळे शेतकरी खंबीरपणे यांच्या पाठीशी उभा राहतील अशी अपेक्षा ठेवतो दादा कालपासून तुमच्या या सरकारी बेरीमध्ये हे अनोखा आंदोलन सुरू आहे प्रशासनातले काही लोकांनी भेट दिली आहे का आणि यांच्या मागण्या काही शासनापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही काही आज हे करणार नाही सर काय प्रशासनाला आम्ही निवेदन दिले तहसीलला दिलं पोलीस स्टेशननी निवेदन स्वीकारलं नाही त्याच्यानंतर काय हे जे आंदोलन चालू आहे या आंदोलनाला प्रशासनाचं वैद्यकीय पथकाची गरज आहे त्यांच्या छातीत साखळ बसून दुकर राहिलं तर ते आता आम्ही सांगू राहिलो त्यांना की तुम्ही काळजी घ्या तुम्ही थोडं चेकअप वगैरे दाखवा आता सरांची इच्छा आहे की मला जीव जाईन तरी मी आता चेकअप करणार नाही काहीच नाही तरी आणि राहिला प्रश्न अकोलावासी यांचा सर इथं जो आंदोलन चालू आहे इथं गावकऱ्यांचा सर त्यांना शंभर टक्के पाठिंबा आहे सगळे रात्रीपासून वीस ते पंचवीस जण असे जागते पहारा चालू आहे इथं सगळ्या गावकऱ्यांची ये जा चालू आहे त्यांच्यासाठी सांगता येत की सर तुम्ही काळजी घ्या हे घ्या असा अकोलाकरांचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांना खर तर शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी जाण्यातल्या बदनापूर तालुका येथे अकोला गावामध्ये सरकारी विहिरीमध्ये खाट टाकून या शेतकऱ्याचा अनोखो आंदोलन सुरू आहे जोपर्यंत सरकार लेखी आश्वासन कर्जमाफी संदर्भात देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा देखील या शेतकऱ्यांनी दिला